आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती SupremeAgro and Goat Farms. तर आज आपला टॉपिक आहे, जसं तुम्ही टायटल पाहिलं असेल की शेळ्यांमध्ये होणारे स्किन इन्फेक्शन, ज्यामध्ये बरेचसे प्रकार आहेत. लाल लाल चट्टे होतात किंवा फंगल इन्फेक्शन होतं किंवा काही काही ठिकाणी केस जातात, अशा बऱ्याच प्र प्रकारच्या स्किन डिसिसेस तुम्हाला शेळ्यांमध्ये मिळतात किंवा shelipalan करताना तुमच्यासमोर येत असतात. तर त्यावरती काय उपचार करायचा, आणि आम्ही आम्ही भरपूर उपचार केलेले आहेत आणि त्यात आम्हाला कोणती ट्रीटमेंट सूट झाली किंवा ज्याचा चांगला रिझल्ट आला तो अनुभव आज आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला ओळखायचं आहे ॲक्च्युली शेळीच्या शरीरावर स्किनवर झालेली ती जखम तर नाही आहे ना, कारण की जखम जर असेल तर फक्त तुम्हाला मी जो तुम्हाला सांगणारा स्प्रे आहे आहे तो स्प्रेच्या ऐवजी तुम्हाला एक मलम किंवा दुसरा स्प्रे वापरावा लागणार आहे, बाकी ट्रीटमेंट सेम राहणार आहे. तर तुम्हाला जसं इकडे साईडला फोटो दिसत असतीलच की कशा कशा प्रकारचे स्किन इन्फेक्शन शेळ्यांमध्ये होत असतात, तर ह्यावरती काय ट्रीटमेंट करायची तर मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर ह्यात इंजेक्शन पण आहेत आणि स्प्रे पण आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला त्याला द्यायचं आहे ते म्हणजे आहे अँटीबायोटिक. तर अँटीबायोटिकमध्ये प्रत्येक प्रकारच्या स्किन इन्फेक्शनवरती एक नंबर काम करणारं अँटीबायोटिक आहे ते आहे, मी तुम्हाला त्या साईडला फोटो पण दिसत असेल, ॲमॉक्झिरम फोर्ट म्हणून तीनशे एम जीचं येतं, ॲमॉक्झिरम फोर्ट तीनशे एम जी असं एक अँटीबायोटिक येतं. ते पावडर फॉर्ममध्ये असतं आणि एक डिस्टिल वॉटर असतं, ते दोन्ही मिक्स करून तुम्हाला इंटरमस्क्युलर I एममध्ये इंजेक्शन द्यायचं असतं. इथं तुम्हाला साईडला फोटो दिसत असेल. तर सर्वप्रथम हे अँटीबायोटिक आपल्याला घ्यायचं आहे. तर हे तीस पस्तीस किलोची जर शेळी असेल, तीस ते पन्नास किलोच्या शेळीला आरामशीर तुम्हाला हे तीनशे एम जी बास होतं. तर हे तुम्हाला सर्वप्रथम अँटीबायोटिक वापरायचं आहे. ह्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे C P M. C P M injection जे येतं, ज्याला कॅन्डिस्टिन नावाने पण एक येतं, झीट नावाने पण एक येतं, तर ते सी पी एम आपल्याला घ्यायचं आहे. तर ते सी पी एम पण तुम्हाला दहा किलोला एक एम एल ह्याप्रमाणे वापरायचं आहे. एक चाळीस किलो शेळीला तुम्ही तीन ते चार एम एल ते इंजेक्शन वापरू शकता. तर हे दोन इंजेक्शन आपल्याला घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला त्यावर स्प्रे घ्यायचा आहे. तर तो स्प्रे आपल्याला जो घ्यायचा आहे त्याचं नाव आहे ॲल्मिझॉल डब्ल्यू एस. साईडला तुम्हाला इथे दिसत असेल फोटो. तर तो स्प्रे आपल्याला त्या जिथं इन्फेक्टेड जागा आहे किंवा जिकडे इन्फेक्शन झालं आहे, फंगल इन्फेक्शन असो किंवा लाल चट्टे असो किंवा तिथले केस गेलेले असतील किंवा तिथं खाज असेल महत्त्वाची, सर्व सर्वात उत्तम हे खाजवरती काम करतं. जी शेळ्यांना इचिंग होतं, जी खाज खाज येत असते, तर त्यावर हा स्प्रे चालतो. तर हा स्प्रे आपल्याला दिवसातून सकाळ संध्याकाळ स्प्रे करायचा आहे.
एक समान क्वांटिटीमध्ये नाही का, एक नॉर्मल ओली झाली ना जागा तर बास होईल असं आपल्याला हा स्प्रे, तुम्हाला जो स्प्रे दिसतोय तो स्प्रे तुम्हाला यूज करायचा आहे. तर अशी ट्रीटमेंट आहे. तर तुम्ही एक दिवशी हे इंजेक्शन द्यायचे आणि दोन दिवस पुढील दोन दिवसासाठी तुम्ही आपले हा स्प्रेचा वापर करायचा आहे. तर शंभर टक्के ती शेळीचं जी खाजत असतं, तिला इचिंग होत असतं आणि ती इचिंग खा केल्या झाल्यामुळं ते परत वाढत असतं, तर ते कमी होतं. आणि हा स्प्रे तुम्ही रेग्युलर चार पाच दिवस वापर केला तर तुमचं जे इन्फेक्शन आहे ते क्लिअर होतं पूर्णपणे. फक्त मग ती केस गेलेली जागा राहते, त्यानंतर एक महिना महिना दीड महिन्यानंतर ती केस परत नॉर्मल येऊन जातात. तर अशा प्रकारे स्किन इन्फेक्शनवरती ट्रीटमेंट केली जाते. मी पण ही ट्रीटमेंट केली आहे आणि मला याचा रिझल्ट आला आहे, त्यामुळं माझा अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करावा असं म्हणलं. तर धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि अजून तुम्हाला कोणत्या नवीन मुद्द्यांवरती व्हिडिओज हवे असतील तर शंभर टक्के आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये कळवा, तर आम्ही त्या मुद्द्यांवरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल आणि तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.